नवी मुंबई शहर कुस्तीगीर असोसिएशनच्या वतीने सानपाडा सेक्टर दहा येथे श्री सत्यनारायणच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते नवी मुंबई शहर कुस्तीगीर असोसिएशन पदाधिकारी व कुस्ती पहलवान व सदस्य मंडळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते यावेळी माजी कुस्ती पेहलवान कृष्णा त्रासकर यांनी सांगितले की कुस्तीच्या आखाड्याचा पाठपुरावा झालेला आहे सहा महिने झाले मंजूर होऊन त्यासाठी तीन कोटी देखील मंजूर झाले आहेत ते कुठे गेले काय गेले काय झाले माहीत नाही आधुनिक आखाडा झाला पाहिजे हा रांगडा खेळ नवी मुंबईत रुजावा मुला मुलींना तालीम करण्यात यावी जर आमचा अधिकार नाही मिळाला तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या दालनात सर्व कुस्ती पैलवान न्यायासाठी बसू असे त्यांनी यावेळी सांगितले दोन हजार पाच मध्ये परमेश्वराला आम्ही सत्यनारायणला विनंती केली होती या नवी मुंबईमध्ये कुस्तीचा आखाडा झाला पाहिजे आणि कुस्तीचा आखाडा तो आत्ता झाला त्यामुळे परमेश्वर म्हटलं तू तुला आम्ही बोललोय तर तुझी आज आम्ही श्रावण महिन्यामध्ये कायमची पूजा केली त्यासाठी या नवी मुंबईमध्ये कुस्तीचा आखाडा झाला कुस्तीचा आखाडा झाल्यानंतर परमेश्वरला आम्ही पुन्हा आणखी विनंती केल्या कारण ह्या छोटासा कुस्तीचा एक मातीचा आकाडा झालाय मॅटचा बाजूला आकाडा झाला पाहिजे आधुनिक आकाडा आधुनिक कुस्ती महाराष्ट्राची रांगडा खेळ आहे हा रांगडा खेळ नवी मुंबईमध्ये रुजावा मुंबईमध्ये रुजावा त्या नवी मुंबईच्या मध्ये पहिल्या ज्या वेळेला वीस पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये गिरणी कामगार होते त्यावेळेला कुस्तीचा आकार सगळ्या पंचवीस तीस तालीमी मुंबईतून दिलं त्या तालीम बंद पडल्यानंतर सर्व मराठी माणसं ह्या नवी मुंबईमध्ये आले माथाडी कामगार त्यांच्या मुलाला सुख सुविधा मिळाला कारण त्यांची मुलं आज सांगली कोल्हापूरला न जाता इथं नवी मुंबईमध्ये कुस्तीचा सराव करावा त्यासाठी नवी मुंबईत आम्हाला आधुनिक मॅचा आखाडा मिळवा ही आम्ही विनंती नेते लोकांसनी केली पण गेली वर्षभर आम्हाला सातत्याने सांगितलं सहा महिन्यामध्ये मा तुम्हाला आखाडा देतो आणि तो आखाडा मंजूर झाला कागदाव मंजूर झाला आणि सहा महिने झाला अजून का आखाडा होत नाही त्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर बोलतोय कुस्ती खेळ कमी होण्याचं कारण आहे लोक पहिले राज्याश्रा राज्याश्रय म्हणजे राजे पहिले पलवान समजत होते त्यानंतर कारखान नोकरी देत होते आता कारखानं पण नाही राजाश्रय पण संपला त्यासाठी ज्या घोर पलवान हा गोर गरिबांच्या जन्मातला पोटी जन्माला येणारा व्यक्ती आहे कारण दनगानग्याचा मानू पलवान होऊ शकत नाही कारण त्याला गादी राजशाही त्याचा थाट असतो गरीबाच्या घरामध्ये हे ला मुलं जनमतात आणि त्यांना कष्ट करण्याची ताकद गरीबाच्या मुलाला येते जिथं दात आहे तिथं चलन नाही दात आहे पण चण नाही तसं या गोरगरी पोरासनी खुराक नाही सुविधा नाही त्यासाठी तुमच्यासारख्या लोकांनी जनतेचा आवाज उठवला पाहिजे आणि नवी मुंबईत आधुनिक कुस्ती केंद्र व्हावं हो। हे तुम्ही लोकांनी सांगितलं पाहिजे कारण ह्या कुस्तीमध्ये नुसतं पैलवान नाही कुस्तीमध्ये आल्यानंतर ही सशक्त बलवान आणि निर्न्यस माणसं होण्याचं एक हे मंदिर आहे नुसतं मंदिर नाही तर ह्या सर्वांना आयुष्यात चांगलं लागत गुरुला कसं मानायचं लागतं त्यासाठी हे कुस्तीचा आकाडा तर तुम्ही सर्वांनी नवीन मुंबईच्या नेत्यास मी तुम्ही झाडून सांगा हे मुंबईमध्ये कुस्तीचा आकाडा झाला पाहिजे हा आकाडा ज्या झालाय तो मुंडे आयुक्त मुंडे साहेबांनी ज्या वेळेस गरोघरी फिरत होते त्यावेळेस जाहीर सांगितलं होतं तुम्हाला काय हवं तर आम्ही सांगितलं आम्हाला नवी मुंबईमध्ये आकडा झाला आहे त्या मुंडे साहेबांमुळे हा आकडा झाला तुम्ही मी कलेक्टर आहे काय तुमच्या डोक्यावर लिहिलेलं नाही मी डॉक्टर आहे तुमच्या डोक्यावर लिहिलेलं नाही मी वकील आहे हे डोक्यावलेलं आहे पण पैलवान बघितल्यानंतर त्याचं शरीर बघितल्यानंतर तो पैलवाना हे सांगायची गरज नाही पैलवान त्या ताकदीनं दिसतो पत्र व्यवहार झालेला आहे पाठपुरावा चालू आहे आणि सोमवारी आम्ही आयुक्ताला भेटणार आहे कारण देसाई साहेबांनी आराखडा तयार केला होता अभियंता शहर अभियंता देसाई भरपूर पेजा पे आणि तीन कोटी मंजूर झालेत पण ते काय झालं कुठे गेलं हेच आम्हाला कळलं सोमवारी आम्ही त्यांच्याकडे भेटणार वेळ पडली तर आम्ही सर्व ही पैलवान लोक त्यांच्या दालनात बसणार आहे आंदोलन आम्ही त्यांना न्याय मागणार आंदोलन त्यांना त्यांना अधिकार आहे म्हणून आमचा अधिकार द्या एवढंच कारण या पैलवानासाठी आम्हाला काय घरात घरच्यासाठी आम्ही मागतोय का तालमीतला पैलवान कुमार महाराज केसरी कामगार केसरी ऑल इंडिया चॅम्पियन आहे पुन्हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे कित्येक पद नेतलेली पैलवान आहे त्या पैलवानाला फक्त ह्या नेते लोकांनी आणि अधिकाऱ्यांनी ताकद दिली नवी मुंबईचं नाव देशामध्ये ना जगामध्ये तुम्हाला करून आम्ही जाऊ तालमीसाठी ह्या आकड्यासाठी एवढे प्रयत्न केलेत एवढे प्रयत्न केलेत की सर्व पत्र व्यवहार केलेला आहे या आखाड्याचा आता माननीय देसाई आयुक्त हे सॉरी हे होते शहर शहर अभियंत्या होते त्यांनी प्रॅक्टिकली सगळ्या वस्तू पाहून सगळं ह्याच्यासाठी आर्किटेक्ट नेमलेले आहेत आर्किटेक्ट नेमल्यानंतर ठेकेदार नेमलेले आहेत सगळ्या गोष्टी ऑलरेडी झालेल्या आहेत पण हे तर छोटस लेटिकेशन असल्यामुळं की ते थांबलेलं आहे त्याच्यामध्ये आचारसंहिता लागली आचारसंहिता संपल्यानंतर थोडे दिवस गेल्यानंतर परत शिक्षक मतदारसंघाची परत आचारसंहिता लागली आणि आता सध्या आम्हाला थोडस कल्पना मिळाली की त्याच्यामध्ये थोडंसं लेटिगेशन आहे तर त्यासाठी आम्ही सोमवारी आयुक्त साहेबांना भेटणार आहे विनंती करणार आहे की आम्हाला चांगल्या कामासाठी आमच्याकडे आज पन्नास हो ते साठ पोरं आहेत त्याच्यामध्ये वीस पंचवीस मुली आहेत आणि चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतात इथं त्यांना शिकवणारे शिक्षक आमच्याकडे चांगले आहेत आमचे सहकारी हे सुवर्णपदक विजेते आहेत आणि ते एका नेवीमध्ये चांगले कुस्तीपट्ट होते त्यांनी देशाचं नेतृत्व केलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्ही त्यांचा मुलगाही राष्ट्रपती आता पुरस्काराने हे सन्मानित केलेला आहे हा आमच्या तालमीत होता आणि लहान लहान मुलं किलो किलोपर्यंत मुल तीन ते चार मुलांनी आमचे महाराष्ट्राला सिलेक्शन झालेलं आहे ह्याच्यामध्ये आशियामध्ये जाण्याची आमची तयारी आहे त्यामध्ये आम्हाला फक्त आधुनिक आधुनिक तालीम पाहिजे आहे आम्हाला आमच्या मुलांना मुली येतात त्या मुलींच्यासाठी इथे त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी कपडे चेंज करण्यासाठी किंवा मुलांना कपडे चेंज करण्यासाठी आमच्याकडे सुख सोयी नाही आहेत टॉयलेटची सोयी नाही व्यवस्थित आज मुलं जरी इथं राहत असले शहरामध्ये राहतात मुलं त्यांच्या घरी सुख सोयी असतात आणि इथं आल्यानंतर त्यांना ते जर त्या चूक सोयी नाही मिळाल्या तर दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी येण्यासाठी मुलांची थोडी उमेद खचून जाते त्याच्यासाठी आम्हाला अत्याधुनिक व्यायामशाळेची गरज आहे मॅटची गरज आहे सध्या मॅटमध्येच प्रॅक्टिस करावं लागतं मातीमध्ये प्रॅक्टिस होत नाही आहे त्यासाठी आपण आमच्या विनंतीला हे करून तुम्ही चॅलेंज तुमच्या ह्याच्यासाठी की आयुक्तांच्याकडे आमच्या नेत्यांच्याकडे आमचं एवढं मार्गदर्शन आम्हाला मिळावं ही तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे नमस्कार सांगितलं आणि आवडीचं मी सांगितलं समजा त्याबद्दल जास्त काय सांगण्यासारखं असं सा उरलं नाही तर बहात्तर फीसचे ना बरोबर ना मॅड असते त्याच्यामध्ये आम्ही फक्त वीसच फीस आहेत आमच्याकडे वीस बरोबर ना सर तर तेवढ्याच आम्ही प्रॅक्टिस करतो त्यामुळे तर जे सुविधा आम्हाला जी पाहिजे असते क्रीडा संगुल त्याच्यामध्ये आमच्याकडे ना दहा टक्के सुद्धा नाही आमच्या तुम्ही असं काय मध्ये फिरवावरती सर्व स्वभाव तुम्हाला एक कळेल की आंतरराष्ट्रीयला बाहेरच्या देशाने इतके मेडल मिळतात त्याला एक कारण आहे त्यांच्याकडे सुविधा खूप आहेत आपल्याकडे तसं काही नाही आपल्या दहा टक्के सुद्धा सुविधा नाहीत आता आमच्याकडे इतक्या एकदम छोटे छोटे एकदम छोट्या म्हणजे वीज मिळत मॅट आमच्याकडं त्या खाली माती आहेत यावर ते मॅट टाकले आहेत ते कवर चालले मुलं आहेत आमच्याकडे पन्नास एक मुलं आहेत दहावीस मुली आहेत तर स्टेटला स्टेटला कस नॅशनल खेळतं पण आम्हाला अंतर इंटरनॅशनल समजा जायचं असलं तर तेवढ्या सुविधा आम्हाला भेटत नाही त्यासाठी तुमच्या माध्यमातून आमची एक मागणी आहे की आम्हाला एक सुविधा चांगली असल्या अशी मोठी तालीम झाली पाहिजे तर एकदम म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय जसे हा स्पर्धा होतात त्या पद्धतीनं एक मोठी तालीम झाले पाहिजे तुम्ही फक्त आमच्या तुमच्या माध्यमातून त्यांना फक्त कळवा धन्यवाद मुंबई शहर तालीम संघाची स्थापना समाजाला बलवान आणि चरित्रवान बनवण्यासाठी आम्ही घेतलेला हा एक अवघड वसा आज जवळजवळ दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही कष्टाची परिकाष्ठा करून महानगरपालिकेला जवळजवळ शंभर ते दीडशे चक्कर मारून प्रत्येक वेळेस ऍप्लिकेशन द्यायचं देये त्याने रिजेक्ट करायचं हे करता करता आम्ही त्या पत्राच्या शेडमधून महानगरपालिकेने आम्हाला बनवून दिलं पण अपुऱ्या सुविधा आहे अपुऱ्या सुविधा असल्यामुळे आज मातीचा इथे चिखेल झालेला आहे मुलांसाठी माती उपलब्ध नाही बहात्तर गादीची मॅट असते पण मॅट अजूनपर्यंत नवी मुंबई सारख्या आंतरराष्ट्रीय असलेल्या शहराला अजूनपर्यंत उपलब्ध नाही कोणत्याही प्रकारच्या कुस्तीसाठी ज्या सुविधा महानगरपालिका देण्यास असमर्थ ठरलेले आहे याच्या बाकीच्या प्रत्येक स्पोर्टला ज्या फॅसिलिटी आहे त्याच्यापैकी कोणत्याही प्रकारच्या फॅसिलिटी आज नवी मुंबईच्या पैलवान मंडळीला नाही आहेत आज नवी मुंबईने महानगरपालिकेने आखाडा आमचा मंजूर केला बजेटमध्ये दोन कोटी दहा लाख रुपये मंजूर केले पर्यंत पूर्ण आलं पण ते इटी ते थांबलेलं काम आहे ती जर आम्हाला इनडोअर स्टेडियम जर भेटलं आमची मुलं नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव तरुण नवी मुंबईचेच नाही तर आपल्या महाराष्ट्राचेच नाही तर भारताचे सुद्धा नाव उज्ज्वल करण्याची क्षमता आज नवी मुंबईच्या पैलवानामध्ये आहे पण सुविधा नसल्यामुळे हरियाणा पंजाब या ठिकाणी आज ज्या स्पर्धा आहेत एक तर नवी मुंबईला आज मान्यता नाहीये जिल्ह्याची मान्यता नाहीये ठाणे जिल्ह्याशी हे करून आम्हाला आमची मुलं दुसऱ्या जिल्ह्यातून खेळावी लागतात नवी मुंबईला आज जिल्हा लेवलवर मान्यता नाहीये तरी ती जर उपलब्ध झाली तर नक्कीच नवी मुंबईचे मुलं नाव करतील मागच्या वेळेस शालेय स्पर्धा जवळजवळ एकोणीस मुलं राज्यस आपली राज्यस्तरावर सिलेक्ट झाली आपली मुलं कुठेही कमी नाहीत पण सुविधा नसल्यामुळे बरच तरी महानगरपालिकेने आम्हाला लवकरात लवकर इंडोर स्टेडियम जे मंजूर झालेले आहे ते आयुक्त साहेबांनी करून द्यावं सगळ्या पालकाची व पैलवान मंडळीची तेवढी मदत केली तर आपले पैलवान नक्कीच सामोरे जातील आणि कुस्तीचा प्रचार एकदम चांगल्या प्रकारे होईल आज मुंबईपेक्षा आपल्या नवी मुंबईच्या आखाड्यात चांगले पैलवान आहेत आज कुठेही ते जवळपास कुस्त्या असल्या तर आपल्या पैलवानांचा डंका नक्कीच नवी मुंबईचा वाचतो त्यामुळे नवी मुंबईच्या पैलवानांना जर महानगरपालिकेने सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्या आणि आमच्या अडचणी जर सोडवल्या तर आम्ही नक्कीच नवी मुंबईचे नाव उज्ज्वल करू व देशा देशाला आणि महाराष्ट्राला पदक आणून देण्याची आमची जबाबदारी ही आमची राहील